शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे बहीण भावाच्या नात्याचा दिवस. सगळ्यांना रक्षाबंधनच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इंटरेस्टेड असणारच आहे आणि आज आपल्या ब्लॉगमध्ये काय काय घडतंय ते तुम्हाला बघायला भेटेल. आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो बघू शकता पाऊस पडतोय. काल नारळी पौर्णिमा झाली, आज रक्षाबंधन, आज फुल मजा चालू आहे. आणि आज आपल्याला पण जायचं आहे पेनला, एक गणपती बाप्पा घेऊन जायचं आहे. थोडासा हे झाला, डॅमेज झालाय, आपण त्याला पण घेऊन जाऊ आणि भेटू आपण आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इंटरेस्टेड आहेतच, तर भेटूया आपण. मित्रांनो एक ठिकाणी पार्सल द्यायला आलेलो आणि तिथेच लटकलोय. पाऊस पडतोय बघू शकता तुम्ही. आणि हे इथे बसलोय एक ठिकाणी, दमलोय म्हणून पावसाची वाट बघतोय जायची. पाऊस संपला तर पुढे जातोय. एक थोडे पार्सल बाकी आहेत ते पण करतो आणि मग तुम्हाला परत भेटतो. आता आलो आम्ही जेवायला, जेवायला बसतोय. गुरुकृपा स्नॅक्समध्ये आलोय भरपूर दिवसांनी. हा छोटू दिसलाय आपल्याला आज एकदम टकाटकमध्ये, कारण की आज रक्षाबंधनचा दिवसच सगळ्यांसाठी खास दिवस आहे. तर आपण जेवूया, जेवण बिवण झाल्यानंतर मग आपण भेटूया. क्लायमेट बघू शकता मित्रांनो आजचा, कसे ढग एकमेकांमध्ये आले आणि पाऊस तर पडून गेलाय, पण आता ऊन पडलाय. आणि इकडे आपला मित्र राहुल बघू शकता तुम्ही. फुल मार्केट सामसूम आहे आज रक्षाबंधनच्या दिवसाला, बघू शकता. नाहीतर हा मार्केट फुल भरलेला असतो. आणि आजचा वार शनिवार, उद्या आपल्याच या मार्केटमध्ये रविवारचा मार्केट भरलेला असतो. बघू शकता तुम्ही, फुल मार्केट खाली आहे. आता आपण या मार्केटमधनं निघूया आणि परत आपल्या गणपतीच्या गाड्यावर जाऊन बसूया. तर आमचा कृष्णा भाई इथं बसलेला आहे
हेलो, क्या हुआ? दिया क्या डैनिश भाई को पैसा?
आणि आज आम्ही जाणार होतो पेनला, पण तो बोलते मी उद्या सकाळी जाईन.
हाँ, तो उसमें हम क्या करेगा?
आजचा आमचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. तर आज आम्ही इथेच आमच्या बाप्पाच्या शॉपमध्येच बसून आहे, इथेच राहणार आता आम्ही बसून.
किसको? आधे स्पीकर पे फोन धर.
आता आम्ही इथे आलोय, आता बाप्पाच्या शॉपवरतीच बसतो.
पाच.
मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा है, कुछ भी नहीं दिखाई दे रहा है. मुझे कोई तो छोड़ेगा क्या क्या पे? प्लीज मुझे किधर तो छोड़ दो ना.
ते चालले आणि आमचा भैया गायकवाड आत्ताच चार्ज करून आणलाय मी त्याला. भैया गायकवाडला बघू शकता किती खुश आहे. चार्जिंग तर अशी लावली त्याला का फुल चार्ज करून आणलाय आता शंभर टक्के, शंभर टक्के ना.
कधीच कधी शंभर टक्के.
आणि चार्जिंग यांनी केला त्याला, फुल चार्ज केलेला, पूर्ण चार्जर लावून, फुल चार्जिंग लावून.
अजून हे तो डिलीट करा आता व्हिडिओ.
मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या बाप्पाच्या शॉपमध्ये लाईट पूर्ण बाहेर दिसते तुम्हाला. आणि संध्याकाळचा टाईम, आमचा भैया गायकवाड पण गेलाय घरी. मला काही फ्रेश व्हायला भेटतच नाही रोज, आणि आपला असंच बसतोय. तरी बघू किती वेळ येतोय तो. सात वाजता येणार होता पण अजून काय आलेला नाही आहे, तर त्याची वाट बघूया आपण किती वेळामध्ये येतोय तो. आणि हा आपला बाप्पाचा शॉप तुम्ही बघू शकता. उद्याचा रविवार आहे, उद्यासाठी आम्ही सज्ज आहे. उद्याला आमच्याकडे एक चाळीस गणपती बाप्पाच्या मूर्त्या शिल्लक आहेत, तर उद्याच्या दिवसात भरपूर बुकिंग होईल. आपण भेटू उद्याच्या दिवसाला, उद्या आपण भेटूया. पण आजचा ब्लॉग आपला कंटिन्यू आहे. आजच्या ब्लॉगमध्ये पण शेवटपर्यंत राहा आणि शेवटपर्यंत बघा. तुम्ही बघू शकता वरती पण ढगामध्ये कसे लाल लाल झालाय, पूर्ण ढग लाल झाले, मस्त एकदम बघायला भेटताय. आजचा क्लायमेटच वेगळा होता, पाऊस, ऊन, आता ढग लाल, मस्त वाटतंय. ही बघा ट्रॅफिक, भोसरीतलं ट्रॅफिक झाले भरपूर आणि गाड्या चालल्या आहेत आता, हळूहळू चालल्या आहेत. हे बच्चा पार्टी बघा कसे लहान पोरं खातायत, फुल मजेत खातायत, खुशीमध्ये गेले आता. शेठ आत्ता झाले जस्ट, टायमिंग दिलेला सातचा, पण शेठ आहेत ना आमचे, शेठ शेठ आत्ता आलेत. तर शेठ बघू काय काम करतोय का नाही आता बसून. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. आजचा ब्लॉग कसा वाटला तो नक्की आम्हाला कळवा आणि आपल्या चॅनलला काय करा,
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा, शेअर करा.
okay, bye bye, see you, Jai Maharashtra.